मी Appasaheb Khot, Appasaheb Khot official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः Kadambari वाचन. कादंबरीचं नाव पळसफूल, भाग दुसरा. भरली दुपार आकसून गेली होती. सावलीखाली मान घालून झाडावली गप्प झाली होती. हिरव्या शिवारात अंधुक मंद गारवा साठून होता. उसाच्या कडेला शेवरीचा तट, बांधाला ओला चारा. मसरं दात खरडत होती. हातात काठी घेऊन गिरजा मसरामागं उभी होती. बांधाच्या बाजूला पाण्याचा पाट. मोटारीचं पाणी उसाच्या वावरात पाटातून हिंदळत पळत होतं. भुकेल्या जमिनीला भिजवून तृप्ती देत होतं, वाट करून देत होतं. वाकोऱ्यामागून वाकुरं पाणी पित होतं आणि श्रीपती कोरड्या दंडावर उभा होता. पाटाच्या कडेला पांढऱ्या बगळ्या उडत उडत येत होत्या आणि बाजूचं किडं आणि एखादा दानवा वेचत होत्या. ओढ्याच्या बाजूला रामफळीजवळ बाप्पू उभा होता. बाप्पू मोहिता पानाचा तोबरा तोंडात धरला होता. भरला बटवा त्याच्या हातात होता. त्यानं आपली पावलं गिरजाकडे वळवली. तो पावलं मोजत येताना तिला दिसला. तिनं पदर सावरला. हातातील काठीवर न कळत हात घट्ट झाला. मिटल्या ओठावर एक शिळी एक शिवी येऊन गेली. तो जवळ आला तशी गिरजा म्हशीवर धावून गेली. उसाच्या कवळ्या कोंबऱ्या खाणाऱ्या म्हशीला तिने फिरवून धोपाटी घातली. ए रांड, लय पिकात तोंड घालूसं वाटतंय वय तुला. अंगावर हसलून बसलेल्या धोपाटीनं म्हैस चराचरा वाकली, गरकन मागे फिरली. आता उतारा पडला का? गिरजानं पदर सावरला आणि आग ओकणाऱ्या नजरेनं तिने बापू मोहित्याकडे पाहिलं. ती नजर त्याला नकोशी वाटली. तरी पण तो संयम ठेवत म्हणाला, पोरी म्हातारी मळ्याकडे आली नाही वी? तसं मनातून तिनं लाख शिव्या त्याला घातल्या. नाही आल्या. बरं, मग संध्याकाळी घरला गेल्यावर तिला सांग मी बोललेल्या कामाचं काय करतेस म्हणावं. गिरजा मनात म्हणाली, याने आणि कसला तिडा काढलाया. आपल्याला सासूबाई कशा बोलल्या नाहीत. तरी पण ती अंदाज घेत म्हणाली, तुम्ही आणि कसलं काम काढलंय सा?
ते म्हातारीला माहिती आहे. तू नुसती आठवण करून दे म्हणजे झालं. बेरकी बापून आडवंच उत्तर दिलं. झाली आठवण तर सांगीन की. गिरजाने उत्तर तसंच दिलं. तसं करू नको, आठवणीनं सांगच. एवढं जरुरीचं काम आहे तर तुम्हीच येऊन सांगा की. अगं मी एकदा का दोनदा मा बोलली तीनदा तिला. सतरादा सांगाय सांगत बसाय मला सवड नाही. त्याचा आवाज चढला. तेवढ्याच करड्या आवाजानं गिरजा म्हणाली, सवड नसाय काय झालं? आता आणि कोणत्या कामाने येपून गेलाय सांग. तोंडाला तोंड देते असन माझ्या. तसा गिरजाच्या अंगाचा भडका झाला. तोंडाला तोंड द्यायला का भ्या वाटतंय हा? माझ्या भरल्या संसारात ह्याच काळ्या तोंडानं आणि रगतपिती भरल्या हातानं इस्तू पुरला हे मी विसरलेलं नाही. गिरजा मनात म्हणाली. लई तोंड सोडलंयस, लई तोंड सोडलंयस. बापू मोहित्याला गावात वरमान करून बोलणार अजून जलमलेलं नाही आणि तू बोलतीयस. तुम्हास मी भिवून ग बसणारी हांडगी असतील म्हणून बोलत नसतील व. गिरजाने तसंच उत्तर दिलं. म्हणून तू मर्दासारखी बोलतीयस काय? अगं तुझ्या बी हातात काकणच आहेत की, का पैलवानासारखा काळा दोरा बांधलेला नाहीस तू? माझ्या कपाळाचं कुकू पुसणाऱ्याला आणि भरला चुडा फोडणाऱ्याला तेच दिसायचं. माझ्या हातातलाही कोराडीचा दांडा दिसायचा नाही. तोंडावर नाही तर लई पकपक करायचं काम नाही. अगोदर माझ्या हादीतनं बाहेर पडायचं. काय करणार आहेस तू? मी रानमुंडबाई म्हणून काय करणार हे नुसतं बोलून दाखवणार नाही, करूनच दाखवीन. आणि तशी करून दाखवण्याची अवलाद माझी आहे. आता मात्र रागरंग ओळखून बापू वळला. एव्हाना श्रीपती उसातून बाहेर येऊन बांधावर उभा राहिला होता. जास्त कमी भांडण झालं तर तो त्या तयारीनेच होता. परंतु इतक्यात गिरजा, श्रीपती आणि म्हातारेला बापू मोहित्यासंग भांडण करायचं नव्हतं. श्रीपती उसातून बाहेर यायला पाहून बापू मोहिती मोहिता जाता जाता तो थांबला. तसा श्रीपती त्याच्याकडे येऊ लागला. मधल्या वाटेवर बायका डोक्यावर जळणाच्या पाट्या घेऊन गावाकडे जाता जाता थांबल्या. त्यांनी मगापासून गिरजाचं आणि बापू मोहित्याचं भांडण ऐकलं होतं. त्या आपसात बोलत होत्या. काय बाई गिरजाचं धाडस, बापू मेहत्याला उलट बोलली. कोण बोलायचं राहील ग? जीवावर आल्यावर कोण कोणच ग बसत नाही. ते बी खरंच आहे म्हणा. देवासारख्या तिच्या नवऱ्याचा भाड्यानं खून केला ना. काय सांगतेस? होय तर, तुला ठावं नसेल म्हणून सांगतो. जमिनीपायी त्यानं खून केला बाई. सदाचा खून केला, त्याला मारला आणि भरल्या हिरीत टाकला. अहो कोण म्हणतं त्याला फिट येत होती आणि त्या भिरमिटीत तो हिरीत पडला. सगळं सगळं खोटं. तसं घडलं असतं तर तू मला सांग, तिसऱ्या दिवशी मडवर आला असतं का? रातोरात वर तरंगलं नसतं. आणि बाई, डॉक्टरानं मशीन लावून तपासलं म्हण, फाडून बघितलं की पोटात पाणी नाही गावलं. असल तसं बी असल, नाहीतरी कसं म्हणायचं. असल नवं, खरंच आहे. अगं ते बघ श्रीपती आला, आता काय म्हणतोय ते तरी ऐक. काय वा अण्णा, काय म्हणताय? तू कोण विचारणार आहे लोबऱ्या? मी ह्या मळ्याचा वाटकरी आहे, लोबरा नव. म्हणजे अजून शिरपतराव वाटा सोडलासा नाही म्हणा की. ते मी ठरवणार, तुम्ही कोण लागलायसा सांगणार मला टिकूजी? मी कोण? मी चुलत सासरा आहे तिचा. मनात आणलं तर जाग्यावर माती ठेवणार नाही. आता मात्र गिरजाला उसळ आला. सासऱ्याचं नातं सांगायला तोंड आहे का? माझा सासरा आणि मालक ह्या मातीत रक्ताचं पाणी करून गेलं. या शेतात ते चिबडभर माती उचलणाऱ्यानं आता उचलावी. त्या हाताची खांडोळी नाही केली तर अवलाद सांगणार नाही. असं आहे तर मग बघच गंमत आता. तुझी धाव किती आहे ते बी बघतो मी. आणि शिरप्या कसा वाटा सोडत नाहीस ते बी बघतो मी. तडा तडा पाव पाय आपटत बापू मेहता निघून गेला. गिरजानं तोंड वळवलं. आंब्याच्या शेंड्यावर नजर गेली. सऱ्या शिवारातला चमीन चरा खाऊन शेंड्यावर उप्प्या बसला होता. आपलं फारोळच्या फारोळ दात तो इचकत होता. आता कमरला पदर खवला पाहिजे, हातात कुऱ्हाड घेतली पाहिजे. त्या बिगर या उप्प्याचा हितनं आसरा उठायचा नाही. ती स्वतःशीच बोलली.
धन्यवाद.